शनी देतील संघर्ष, परिश्रमाने होईल उत्कर्ष. नमस्कार, मी astroguru dr Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन आणि त्याचे सर्व राशीवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण नेहमीच करत असतो. त्यानुसार वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. त्यात आज आपण कर्क राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेत आहोत. येत्या 13 जुलै 2025 रोजी शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होत आहे. ग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. शनिदेव देखील दरवर्षी वक्री होत असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती थोडी वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं देखील अत्यंत महत्त्वपूर्ण व सर्व राशींवर मोठा प्रभाव करणारं राहील, ते आपण राशीनुसार समजून घेत आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. कर्तव्य म्हणजे मोठं काहीतरी करीत बसणं असं नव्हे, तर कधीकधी न बोलता कुणासाठी उभं राहणं हे देखील कर्तव्यच असतं. शनिदेव त्याचं फळ नक्कीच देतात. विशेषतः वक्री असताना शनिदेवांचं फळ हे वाढलेलं असतं. शनिदेव म्हणजे एक कठोर शिक्षक आहेत, जे आपल्याला प्रत्येक आयुष्यातील प्रत्येक धड्यामधून शिकवतात. असं म्हणतात की आयुष्याच्या रंगमंचावर रिप्ले करता येत नाही, कारण शनिदेव तुम्हाला तशी परवानगी देत नाहीत. तुम्ही पूर्वी काय केलं यावर आधारित बक्षीस किंवा शिक्षा ते देतात. शनिदेव थोडक्यात सांगायचं झाल्यास शनिदेवांची जेव्हा साडेसाती येते, जेव्हा ढय्या येते, तेव्हा त्यांच्या प्रभावाखाली व्यक्ती संघर्षाचा सामना करत असतो. त्यातून तो परिपक्व व मजबूत बनतो. 29 मार्च रोजी कर्क राशीसाठी शनिदेवांची ढय्या सुरू होती. त्यातून तुम्ही आता खूप मोठा अनुभव घेऊन अगदी तावून सुलाखून बाहेर पडला आहात. आता शनिदेव तुमच्या भाग्यस्थानातून प्रवास करीत आहे. विशेष बाब म्हणजे 13 जुलै रोजी ते तिथेच वक्री होणार आहेत. ज्योतिष नियमानुसार वक्री झालेला ग्रह अनेक वेळा मागच्या राशीकडे जात असतो, त्याचा देखील प्रभाव तुमच्यावर होईल. अर्थात वक्री होणारे शनिदेव तुमच्या आयुष्यातील अनेक विषयांवर प्रभाव टाकणार आहे. ग्रह वक्री होतो म्हणजे तो प्रबळ होतो. वक्री काळात ग्रहाचं चेष्टाबळ वाढत असतं. चेष्टा या शब्दातच त्या बळाचा अर्थ लपलेला आहे. ग्रह पुढे जात असतो तेव्हा ब्रह्मदेव त्याला सांगत असतात की मागे तुझी कामं अपूर्ण राहिलेली आहेत. मग ग्रह मागे येतो, पटपट आपली कामे पुरे करतो आणि पुन्हा आपल्या दिशेने प्रवास करतो.
ही त्याची मानसिकता असते. म्हणून अनेक वेळा ग्रह जेव्हा वक्री होतो तेव्हा तो मागच्या घराची देखील फळं देतो. विशेष बाब म्हणजे शनिदेव आता मीन राशीत विराजमान असून त्याच्या मागच्या घरात राहू ग्रह विराजमान आहे. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इथे शनी राहू युतीचा प्रभाव देखील होईल. पत्रिकेतील अष्टम स्थानात जेव्हा असे प्रबळ ग्रह असतात तेव्हा अडथळे येतात, अडचणी येतात, संघर्ष देखील येतो. आपण त्यांना नाकारू शकत नाही. किंबहुना खूप संकटाची परिस्थिती असताना खूप संकटं समोर असतात. फक्त तुम्हाला चांगलं वाटावं म्हणून चांगलं बोलणं देखील योग्य नाही. हे ठीक आहे की आपल्या या चॅनलवर आपण जातकाला घाबरावं असं कधीच बोलत नाही. अधिक नकारात्मक बोलणं किंवा समोरच्यावर नकारात्मक परिणाम होईल असं बोलणं आपण टाळत असतो. पण कधीतरी सत्य परिस्थितीचं अवलोकन करून देणं देखील आवश्यक असतं आणि आपण तेच करणार आहोत. इथे अजून एक विभाग येतो की वैयक्तिक भाग्य आणि त्यासोबतच सामूहिक भाग्य देखील प्रभावित होतं. सामूहिक भाग्य आपण निसर्ग कुंडलीवरून काढत असतो. 2025 हे वर्ष संकटाचं आहेच, किंबहुना येणारी 8 वर्ष गुरुदेवांच्या अतिचार गतीमुळे नैसर्गिक आपत्ती, युद्धजन्य स्थिती, अस्थैर्य, अपघात या सर्वांवर प्रभाव होणार आहे. आपण याचा सामूहिक अनुभव घेतोय. खरं सांगायचं तर 2024मधील सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जेव्हा मी वार्षिक राशी भविष्याचं व्हिडिओ सांगितले तेव्हा हा विषय सांगितला होता. त्यावर काही लोकांनी कमेंट देखील केल्या होत्या की मॅडम तुम्ही लोकांना विनाकारण घाबरवत आहात. मुळात आमचा तो उद्देश नव्हता, नाही आणि भविष्यातही नसेल. पण तरीही ग्रहस्थितीनुसार काही घटना जेव्हा तीव्रतेने दिसतात तेव्हा त्या सांगाव्या लागतात. ती स्थिती घडताना आपण आता अनुभव घेतोय. गुरुदेवांची अतिचार गती हा खरं तर एक खूप मोठा संकटाचा विषय आहे जो 8 वर्ष राहणार आहे. यावर उपाय म्हणून आपण दररोज गायत्री मंत्राचा जाप केला तर त्याचा आपल्यावर खूप लाभ होऊ शकतो. जसं वैयक्तिकपेक्षा सामूहिक राशी भविष्य अधिक प्रभावी करतं, तसंच सामूहिक मंत्र साधना ही मानवजातीसाठी अत्यंत सकारात्मक ठरू शकते. म्हणून त्या पद्धतीने आपण उपाय सुरू केले तर सर्वांसाठीच ते लाभदायक ठरू शकतं. त्यामुळे आपण दररोज एक विशिष्ट ग्रहाचा गायत्री मंत्र देतो. एकूण 146 दिवस आपण विविध 146 गायत्री मंत्र देणार आहोत. या मंत्राचा सामूहिक जाप प्रत्येक जण वैयक्तिक पद्धतीने करतोय, त्यांना फरक पडतोय. कुठेतरी मानवजातीवरील संकट कमी होण्याची तिथे शक्यता आहे.
आपण वक्री शनिदेवांचा प्रभाव समजून घेतोय, तर आता शनिदेव कर्क राशीच्या भाग्यस्थानात वक्री होणार आहे. त्याचा थेट प्रभाव कर्क राशीवर नक्कीच होईल. जोडीदाराच्या संदर्भात, व्यवसायाच्या संदर्भात थोडा विसंवाद निर्माण होणं, सासूरवाडीत दुरावा निर्माण होणं यासारखे प्रश्न निर्माण होतील. मात्र प्रॉपर्टीचे योग असल्यास अचानकपणे प्रॉपर्टी प्राप्त होण्याचे देखील योग निर्माण झाले आहेत. व्यवसायात मागील काळामध्ये तुम्ही एखादं कार्य केलं असेल तर त्याचं फळ मिळण्याचा योग आहे. किंबहुना व्यवसायात तुम्ही मागील काळामध्ये सातत्याने संघर्ष करत होतात, त्या तुलनेत तुम्हाला फारसं काही प्राप्त होत नव्हतं, ते आता अचानक प्राप्त होईल. लाभाच्या संधी प्राप्त होणार आहेत. धनलाभ, इच्छापूर्ती, मागील गुंतवणुकीतून लाभ अशा अनेक गोष्टी घडणार आहेत. या काळात तुमचे प्रवास देखील वाढतील. प्रवासातून होणारा लाभ देखील वाढेल. कारण असताना किंवा नसताना तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होतील. कधीकधी तुम्हाला वाटेल की आपण पायाला भिंगरी लावली की काय, अशा पद्धतीने प्रवासाचे योग निर्माण होतील आणि तुम्हाला ते करावे लागतील. याशिवाय शत्रूंवर तुम्ही मात कराल. स्पर्धेमध्ये यश मिळवण्याचा हा कालखंड आहे. जे कर्कजातक स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करीत आहेत त्यांच्यासाठी यशाच्या संधी वाढणार आहेत. थोडक्यात वक्री होणाऱ्या शनिदेवाचे तुम्हाला शुभ आणि अशुभ असे दोन्ही प्रभाव प्राप्त होतील. म्हणून मी नेहमीच सांगते की कोणताच ग्रह 100% शुभ किंवा 100% अशुभ नसतो. तो एकाच वेळी काही शुभ काही अशुभ फळं आपल्याला देत असतो. कर्क राशीसाठी जसं आता शनिदेव अडथळे निर्माण करणार आहेत, तसंच तुम्ही योग्य परिश्रम केल्यास यश देणारा ग्रह, स्पर्धा परीक्षेत यश देणारा ग्रह शनीच असणार आहे. विशेषतः जर तुम्ही UPSC, MPSC सारख्या परीक्षा दिलेल्या असतील, मॅनेजमेंट क्षेत्रात तुम्ही असाल तर तुमच्यासाठी यशाची संधी वाढणार आहे. टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भात तुमचा एखादा व्यवसाय असेल, व्यवसायातील यशाची संधी मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसून येत आहे. एकंदरीत कर्क राशीसाठी वक्री होणाऱ्या शनिदेवांची काही शुभ तर काही अशुभ फळं आहे. कर्क राशीसाठी शनिदेव हे कारक नाहीत, कारण कर्क ही अत्यंत भावनाशील, संवेदनशील रास आहे, तर शनिदेव कर्तव्य कठोर आहेत. म्हणजे इथे एक परस्पर नैसर्गिक विरोधाभास आहे. तसंच पत्रिकेचा एक अकारक ग्रह आणि राशीस्वामीचा शत्रू असलेला ग्रह जेव्हा वक्री होतो, म्हणजे जेव्हा त्याचं चेष्टाबळ वाढतं, तेव्हा संघर्ष हा कुठेतरी वाढत असतो.
यावर मी तुम्हाला काही उपाय देखील देणार आहे. ते उपाय तुम्ही 138 दिवसांपर्यंत करत राहिलात तर त्याचे तुम्हाला समाजाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते करावे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य उपायांमध्ये असतं. त्यानुसार शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव हा अत्यंत उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत आणि केतू राजराशीत अशा सर्व ग्रहस्थिती पाहता या काळात कालभैरवांचे मंत्र अत्यंत प्रभावी उपाय ठरतील. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या चार पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जाप आणि दिलेला उपाय करू शकतात. रविवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी तेल लावून पोळी द्या. कुत्र्याने पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहेत. कुत्रा जर वास घेऊन पुढे गेला तर समजून घ्या कालभैरव तुमच्यावर नाराज आहे. त्यामुळे मंत्रजाप वाढवावा. त्यानुसार कर्क राशीसाठी ओम हम नम गम कम सम खम महाकाल भैरवाय नमः हा मंत्र सुचवण्यात येतो. तसंच जिलेबी आणि मालपुवा यांचं नैवेद्य दाखवा. दररोज दिलेल्या मंत्राचा 11 वेळा जाप करा. या उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा प्रकारे वक्री शनिदेवांचे कर्क राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.